Hello guys, welcome back to my YouTube channel Nisha Magare. So आज आमच्याकडे येणार आहे ताई आणि भाऊजी. सो त्यासाठी आम्ही आज ठेवलाय बिर्याणीचा बेत आणि बघा मी तयारी करते बिर्याणीची. सो थोड्याच वेळामध्ये बिर्याणी रेडी होणार आहे. तर बघा मी तयारी करते बिर्याणीची आणि थोड्याच वेळामध्ये बिर्याणी तयार होणार आहे आमच्याकडे. सो आमच्याकडे कोणी पण पाहुणे आले तर त्यांना आम्ही आमच्या मम्मीच्या हातची बिर्याणी खाऊ घालतो. सो तुम्ही बघणारच आहात ब्लॉगमध्ये की कशा प्रकारे आम्ही बिर्याणी बनवणार आहे. तर गाईज बिर्याणीची तयारी होतच आहे, पण त्याचबरोबर व्हेज पण बनवतोय आम्ही, कारण भाऊजींना नॉनव्हेज नाही चालत आणि म्हणून त्यांच्यासाठी व्हेज बनवतोय. सो बघा माझी मम्मी करते चपात्या. आणि मम्मी भाऊजींना भाजीमध्ये काय बनवणार आहे?
कढी आणि कांद्याची चटणी,
ओके, आणि मेथीची पण भाजी बनव.
मेथीची पण भाजी.
ओके, सो आता थोड्याच वेळात ताई आणि भाऊजी येतील. सो तोपर्यंत आम्ही तयारी करून ठेवतोय बिर्याणीची आणि म्हणजे ते आले की मग नंतर बिर्याणीला फोडणी देणार आणि मग सर्वजण जेवणार. ही बघा ही आमची परी आहे आणि खूप हेल्प करू लागते ही आम्हाला. गाईज बघा आमचा रियांश आलेला आहे फायनली. हे बघा ताई पण आली.
हाय.
तर बघा ताईंनी घेतलेला आहे आयफोन सिक्स्टीन प्रो मॅक्स आणि पेढे पण घेऊन आली आहे. <laughs> कॉंग्रॅच्युलेशन्स ताई.
हा, thank you. Bye, चांगला नाही का?
तर गाईज बघा बिर्याणीला फोडणी दिलेली आहे आणि आता बिर्याणी थोड्याच वेळामध्ये शिजणार आहे. चुलीवरची बिर्याणी आज रेडी होत आहे. बिर्याणी ऑलमोस्ट झालेली आहे आणि आता मी वरतून थोडासा कलर टाकते, म्हणजे आपल्या बिर्याणीला छानपैकी कलर येईल. सो हा आपला ऑरेंज कलर त्याच्यामध्ये टाकते.
मायाला गई.
काय नाही त्याच्यामध्ये. चला बघा तुम्ही बघू शकता अतिशय सुंदर प्रकारे आपली बिर्याणी तयार आहे. थोडा वेळ आपण याला वाफेवरती ठेवूया, म्हणजे छान प्रकारे दम होईल. तर आपली बिर्याणी फायनली रेडी झालेली आहे आणि आता भाऊजीसाठी बनतायत भाज्या. तर राणीताई काय बनवतेस?
मी त्यांना कढी बनवत आहे.
ओके ओके, कढी. आणि हे बघा इकडे मम्मी पण भेंडीची भाजी बनवणार आहे भाऊजींना, है ना मम्मी?
हो हो, भेंडीची भाजी.
हा, सो थोड्याच वेळात आता असं आमचं जेवण तयार होणार आहे आणि मग त्यानंतर आम्ही सर्वजण बसून जेवणार आहोत. फायनली आमचं तयार झालेली आहे व्हेज थाली भाऊजींसाठी, व्हेज थाली स्पेशल.
चपात्या भाकऱ्या सगळं
आणि हा आहे इकडे आपला माल, आपला माल दाखवा. बघा चुलीवरची बिर्याणी आहे,
ते जाऊ दे. जा.
बघूनच तोंडाला पाणी यायले.
चला मम्मी लवकर वाढ मला.
वाढवली वाढवली. खूप भूक लागलेली आहे का?
चला भाऊजी बसा.
इथे बस रियांश.
हा बघा रियांश आमचा.
बाळा आहे का?
हाय.
हाय भाऊजी, तुमच्यासाठी स्पेशल व्हेज थाली बनवली आज चुलीवरची.
हो, मस्त आहे.
खाऊन सांगा कशी आहे टेस्ट. सर्वजण खाऊन सांगा.
छोटी प्लेट आणू का एक?
आणि चला आता राणीताई काय मग बिर्याणीची
ठीक आहे, आम्ही खूप एक्सायटेड आहे कारण की मामीची स्पेशल असती.
है ना,
हो, आम्हाला त्याची खूप बिर्याणी आवडते.
आणि एकदम स्पेशल चुलीवरची आहे मेन म्हणजे.
हम्म हो,
सो चुलीवरचं आजकाल जेवण खूप कमी भेटत आहे, त्यामुळे आम्ही चुलीवरची बिर्याणी बनवलेली आहे. बघा
खूप छान.
मस्त असं लिंबू टाकायचं आणि एकदम. <laughs> भाऊजी तुम्हाला आवडलं का व्हेज थाळी?
एक नंबर.
चम्मच द्यायचा ना
एक नंबर झाली. बघा भाऊजींना पण आवडली.
हम्म.
आता बिर्याणी खाऊन मी पण टेस्ट करते कशी झाली.
तिकडून ठेवा कढी ते काय टाकायचं.
अजून एक डिश बनवली बघा, चिकन मेथी स्पेशल.
बाई, मीठ बीट लागेल. लय भारी छान.
एक नंबर झाली मम्मी, खूप छान
हम्म. खूप आवडली मला पण.
है ना. मला पण एकदम नंबर, एकदम टेस्टी टेस्टी. बस बस. चला आता जेवण झालेत आमच्या सर्वांचे. आणि आता स्वीट मध्ये काय आहे बघू द्या. स्वीट मध्ये आहे सोनपापडी.
काय ताटात जेव्हा टाकले होते तेव्हा लय छान वाटलं.
हा सोनपापडी कपकेक मस्तपैकी. चला आता याचा पण एन्जॉय करू आपण. आणि स्वीट पेढा.
कमी येते.
थांबा थांबा थांबा, गाणं म्हणा गाणं म्हणा.
घे.
बघा आमचा प्रियांश आणि आम्ही खेळतोय पावसामध्ये. मस्त पाऊस पण यायलाय. छुम छुम कर, छुम छुम कर यायला, छुम छुम छुम.
एक काय करू दे, काय काय करू.
फिर बरं तू, तू फिरून दाखव.
काय?
कधी येता नंतर?
मी आते
आज नाही, आता गेल्यावर कधी येता?
आते येतो.
या मग उद्या या.
हाय.
बाय बाय कर.
बाय.
बाय बाय. एक हे दे ना.
होता.
उद्या ये ना मग अजून.
येतो, अजून येते मी.
Bye bye.
चप्पल घातली का तर?
बाय. हा, चप्पल. बाय.
गेल्या मग काढून ठेवा त्यातलं.
Bye Riyansh.
Bye bye.
Ravi bye. हो, चला.
हो हो.
रियाज. बाय.
बाय.
तुझ्या संग.